मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपल्या बैलगाडा संघटनेचे खजिनदार विशाल शेठ खानावकर, विकास शेठ खानावकर. आज चांगला असा रायाचा गुलाल झालेला आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी जुलून आलेली आहे. मला वाटतं आज दुसऱ्यांदा गाडी पळाली. मला वाटतं पालेगाव यांचा बावऱ्या आणि राया, मला वाटतं दुसऱ्यांदा आज गुलालाचं मानकरी झालेलं आहे. काय बोलाल?
श्री कापरेचे प्रसन्न कालभैरव प्रसन्न स्वर्गीय भगवान मावजी खानावकर आणि कुमारी वियांशी विशाल खानावकर यांचा राया आणि जगदीश भोईर, वैष्णवी जगदीश भोईर पालेगाव यांचा बावऱ्या.
बावऱ्या.
हां.
मला वाटतं बार्डीच्या मैदानामध्ये पण हीच गाडी पळाली का?
हो, ही गाडी जुलून आणायला आम्हाला सहकार्य केलं आपले खजिनदार अविनाश शेठ पाटील.
पवार.
पवार, अविनाश शेठ पवार याही का तर माझे मित्र पण एकदम माझे घरचे संबंध आणि माझ्या रायाला वरती आणायला पण 1 तारखेला राया झिरो होता आणि वरती आणायला पण त्याहीच मदत केली मला.
पवार. बरोबर आहे.
मी एक फोन केला, भाई मला बैल पाहिजे. अहो कोणता बैल पाहिजे तो तुम्हाला पाहिजे ते बैलावर बोट ठेवा, मला वावल्याला बरं शिटी द्या. दिला भाऊ आणि गाडी पण चांगली, त्यांना माहीत पण नव्हतं मी कोणत्यावर नाव फिरवले काय फिरवले आणि देवाच्या कृपेने गाडी पण चांगली होती. परत मी फोन केला, भाऊ मी एक चांगला पायरा केले फाल्याचा बावऱ्या, ती गाडी पलवायची आपल्याला. बरं चालेल भाऊ तुम्ही सांगाल तसं. आणि त्यांच्या माध्यमांशी ही गाडी जुळून आली.
म्हणजे छान गाडी छान पळते. या गाडीबद्दल काय बोलाल तुम्ही?
गाडी मालक पण दोन्ही छान आहेत. जगदीश दादा झाला आमचा, एकत्र बसलो कुठं कोणशी आता जमत ना, मग ते बारीकसा कोण आला गेला तरी फिरवायचा. आजची पण गाडी चांगली होती.
सुकापूरचा, ओंबारलीचा
सुखापूरचा आणि आपला उंबारलीचा पिंटू शेटचा
शार्दूल.
शार्दूल.
शार्दूल होता. त्यांच्या पण शार्दूल बोलला का नावाजलेला आहे. त्यांचे पण आपले मैत्रीपूर्व आणि दोस्त आहेत आपले ते पण.
बरोबर बरोबर आहे. आणि कुठेतरी त्यांचा पण एक आज या मैदानामध्ये गुलाल झाला.
हो,
आज ही गाडी पळवली आहे, गाडीवर ड्रायव्हर कोण बसवला सांगा ना?
ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर होता. ड्रायव्हर बाबू, ऋतिक असं 2-3 आहेत, पण बाबू शक्यता असतो माझ्या प्रत्येक गाडीवर.
बरोबर आहे. मला वाटतं आज तुमच्या दावणीला खूप चांगली बैला, एक बालाजी पण होऊन गेला, आता राया पळतोय, पक्ष्या पण खूप छान पळतोय. काय बोलाल, म्हणजे नियोजन खूप चांगलं असतं तुमचं.
नियोजन म्हणजे आपला मन साफ, सगळा साफ, आपला मन साफ आहे सगळ्यांचं. समोरचा पलत असेल त्याला पलतं बोलतो आपण, म्हणून आपला पलत आहे. आणि आजची गाडी काय सुट्टीला तर किती मला वाटलं पडली गाडी, पण सहज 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 गाडी निघली.
एक शेकडा माघारी.
सहज निघाली.
हां, ती गाडी दोन्ही बैलाची मन जुळल्या ना एकमेकीशी.
बरोबर आहे.
हां, पब्लिक कमी होती म्हणून खालची जराशी आमची ढिली उडली, पण ती जशी धागाल ना सहज गाडी घातली, झाली चांगली गाडी झाली.
कमी झाली
आणि समोरची गाडी नावाजलेली होती म्हणून मला आशा नव्हती, पण झाली गाडी
गाडी झाली. आणि खेळ पण आपल्या मुंबईचा ना कुठेतरी तुम्हा सर्वांना आयोजकांना किंवा गाडा मालकांना श्रेय भेटला पाहिजे. आज बघा, आज विरोधात झाली तरी उद्या पायऱ्यामध्ये सुद्धा दिसतात आणि असा खेळ पाहिजे पण होता आणि तो आणले पण तुम्ही, काय बोलाल?
ना आपला तसं. हो बरोबर बरोबर. आणि तसाच खेळ टिकतं.
दुसरं ते भांडणी होतात ना, तर आपण प्रत्येक अड्ड्यान तुमच्याशीच शरद केलं, तुमच्याशीच शरद केलं, तर मनात चीड येत होती. तो कालीज आपाप काला होता त्यांचा.
बरोबर आहे.
हां, मग तसला आपल्या प्रेमान केला तर सगळ्यांशी.
बरोबर आहे. आणि जो आज इथं देसाई मैदानामध्ये येण्याचं नियोजन केलं त्याच्याविषयी सांगा ना. कुठेतरी मैदान पण खूप छान.
नाही, देसाई गावाचं पारंपरिक मैदान आहे आणि त्यांचं आहेच आयोजन चांगलं आहे सगळ्यांचा. काय थोड्याशा त्रुटी होत्या त्या रवी शेटला सांगल्या आणि ते पुढच्या अड्ड्यान ते व्यवस्थित करणार आणि अजून अड्डा बोलतो आम्ही चांगला करू.
चांगला घेण्याचा प्रयत्न असेल.
हां, करणार आहे ते एक मोठा अड्डा करणार आहेत असं बोलले ना ते आम्हाला.
तुमच्या परिसरामध्ये खूप चांगले आयोजन होतात, नियोजन होतात, अड्डे होतात. आणि काय म्हणजे असं कसं काय नियोजन असतील आता पुढचं रायाचं
राहायचं ना आता बघू, जगदीश दादा आम्ही ठरवून इथं पिसाराला करायचा का पुढच्या अड्ड्याला करायचा, दोन्ही मालक ठरवून करू.
किंवा बोनिवलीला?
गाडी हीच पळवू आम्ही.
बरोबर आहे. रायाच्या आतापर्यंत गुलाला काही आठवणी सांगा ना, म्हणजे तुम्ही घेतल्यापासून.
मी घेतल्यापासून फक्त 2 वेळा गाडी पडली, ती पण साईडच्या बैला मुलं पडली.
पडले, बाकी गुलाला तर.
पण तसा विशालभाईंनी बैल घाटावर पाठवलेला, परत आणला. तर अचानक घरची गाडी पळवली, तिचा गुलाल झाला. बैल पलताना दिसला, विशालभाई बोलतो पैरा करायचा याला. पैरा केला, 2 शर्ती लगातार, अजून मोठा पैरा करवे का. मी आविशेटला फोन केला, आविशेट बोलतो भाऊ ज्या, तो नाव फिरवला, त्यांच्यानंतर यो पैरा.
बरोबर आहे.
हां,
म्हणजे आज बघा जरी गाड्या पण विरोधात झाल्या तरी एकमेकाला फोन करून पैरं पण जुळवतात.
हो, पैरं पण करतो. आणि ते आता सगळी माणसं एकमेकाला शरद झाली तरी एकमेकाशी हल्ली पैरं करतात, यो खेळ ओरिजिनल.
बरोबर आहे.
हां
आणि जी संघटना आता तुम्ही स्वतः पण कार्यभार सांभाळतात, खूप छान आपल्या संघटनेचं नाव निघतंय आता मुंबईच्या, काय बोलाल?
हां, आज बघा, आजच्या ह्याच्यात ज्याचा हेल्मेट नव्हता त्या ड्रायव्हर 2 गाड्या बाद झाल्या. आता त्या कमिटीवर पेंडिंगवर ठेवल्या नाही मी, मग ते बाद होतील. ज्या ज्या हेल्मेट ना ना त्याचा बाद होतील. मग आपण चांगले नियम काढले आणि का काढले आणि त्यांच्या सेफ्टीसाठी काढले. आपल्याला हौस आहे नाही का तर कुठं दुखापत नको व्हायला, त्या ड्रायव्हरांवर खेळ आपला, म्हणून ते चांगले चांगले नियम काढले कमिटीने.
वर्षानुवर्ष झाले बाबू तुमच्या गाडीवर असतोय, बाबूविषयी दोन शब्द काय बोलाल?
बाबू गावाला पण आहे आणि माझ्या घरचा पण आहे. समोरची कोणची गाडी फिरली तरी माझ्यानं बसणार तो.
बसणारच. बरोबर आहे. तुमची आता मुलं पण यायला लागली, कुठेतरी एक तुमचं भविष्य मला वाटतं त्यांच्या हातामध्ये या बिंजोरचा मिळणार आहे.
सुट्टी लागली त्यांना म्हणून येतात.
सुट्टी आहे म्हणून. पण काहीतरी आल्यानंतर तुमच्या तर शिकून जातच असतील ते.
हो हो, <laughs> चालेल ना, चालेल.
चालवणार नक्कीच. आणि चालेल, तुम्हाला धन्यवाद गुलालासाठी. आणि चांगला असं तुम्ही नियोजन करतात. आज बावरेचं पण खूप चांगला एक नियोजन केलं तुम्ही.
हो, चांगलं नाव आहे.
बावरे आणि रायाला माझ्याकडून कायम शुभेच्छा असतील.
आणि दादा तुमच्या चॅनेलला पण आमच्याकडून शुभेच्छा. तुम्हाला सिल्वर बटन भेटला तो गोल्डन भेटो हीच आमची इच्छा देवाकडे.
चालेल, धन्यवाद.
चला चला.